ठिकाणी मागे फिरणारे प्रत्येक ठिकाणी मागे फिरणारे आणि प्रत्येक मुलीत जुगाड शोधणारे गड आपल्याच ताब्यात सांगणारे hmm. गड आपल्याच ताब्यात सांगणारे आणि तिच्याबरोबर तिच्या मैत्रिणीचा हे नंबर मागणारे <laughs> <laughs> स्वतःला बाजीराव समजणारे शिलेदार hmm. hmm. स्वतःला बाजीराव समजणारे शिलेदार अहो तिच्याही वेटिंग लिस्ट मध्ये असतात असे चार <laughs> दुसऱ्याची गाडी आणि तिसऱ्याचा शर्ट केलाय ना सगळ्यांनी असं कधीतरी <laughs> दुसऱ्याची गाडी आणि तिसऱ्याचा शर्ट किती होतो मी नॉनसेन्स मुलींना डोळ्याची भाषा समजते तिला असतो एक सिक्सेन्स मुलगी वयाच्या पुढे चालते हे तिला नैसर्गिक मिळतं मुलगी वयाच्या पुढे चालते हे तिला नैसर्गिक मिळतं आणि खरंच सांगते या मुलींना सार कळतं वा वा उगाच त्रागा करायचा नाही सल्ले लक्षात ठेवा कधी तर कामात येतील उगाच त्रागा करायचा नाही आणि गल्लीत चक्राही मारायचा नाही, ना चक्रा नाही। <laughs> उगाच त्रागा करायचा नाही आणि ना गल्लीत चक्राही मारायचा नाही अहो अशा कुठे या पोरी पटतात <laughs> यांना अशी रोजच भेटतात आणि मग आता लक्ष देऊन ऐका की एका गुलाबात पोरगी भाळली रोहित जर एका गुलाबात पोरगी भाळली हे तुमच्यासाठी बरं नाही बॉयफ्रेंड बीफ्रेंड बनवून ठेवेल लग्नाचं मात्र खरं नाही पुढच्या वेळी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील तुमची दादही माझ्यापर्यंत पोहोचू द्या की कुणाची धाव कुंपणापर्यंत या मुली लगेच वेततात वा वा कुणाची धाव कुंपणापर्यंत या मुली लगेच वेततात तुम्हाला हवी असते हुरपरी मुली लेकराचा बाप शोक्या वा तुम्हाला oh yes. हवी असते हुरपरी मुली लेकराचा बाप शोधतात ज्याचं त्याचं गणित असतं hmm, hmm. ज्याचं त्याच गणित असतं ज्याला त्यालाच हेजुळतं आणि खरंच सांगते या मुलींना सारं कळतं कोण मनाचे इमले बांधतो कोण स्वप्नात बंगले धावतो कोणाच्या बापाचा पगार किती आणि कुणाच्या खात्यात उधार किती सारं माहीत असतं म्हणून उगाच थापा मारायच्या नाहीत आणि आनाभाकाही करायच्या नाहीत आहो हितभर छाती टीचभर सीना हितभर छाती टिचभर सीना जितकी जरुरी तितकीच ताना जितकी जरुरी तितकीच ताना आपल्याच गुऱ्हाळी आपला चोथा आपल्याच गुऱ्हाळी आपला चोथा याला कुठं हे वळतं आणि खरंच सांगते या मुलींना सारं कळतं oh, yeah, yeah. किती पसरायचं आणि किती सावरायचं चा मुलींना चांगलं ठाऊक असतं किती पसरायचं आणि किती सावरायचं सा मुलींना चांगलं ठाऊक चा असतं चा ती जीवनाचा हिशोब मांडते आणि याचं सारंच भाऊक असतं प्रेम करिअर नोकरी लग्न याचा कुठे हिशोब जुळतो प्रेम करिअर नोकरी लग्न याचा कुठे हिशोब जुळतो नवरा आणि बॉयफ्रेंड यातला फरक मुलींना चांगला करू या वा ते वा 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 चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक आयुष्य भरपूरत नाही आणि म्हणूनच मुली बॉयफ्रेंडशी लग्न करत नाही जरा हसून बोलला ना काहींना उशिरा कळला तरी नंतर टाबा तरी चालतील चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक आयुष्यभर पुरत नाही आणि म्हणूनच मुली बॉयफ्रेंडशी लग्न करत नाही जरा हसून बोललं ना की कामापुरतं मिळतं जरा अजून बोललं ना की कामापुरतं मिळतं आणि खरंच सांगते या मुलींना सारं कळतं पुढच्या वेळी ज्यांना प्रेम कळतं त्यांच्यासाठी की विश्वासाने हात धरतो त्याला बोलण्याची गरज नसते विश्वासाने हात धरतो त्याला बोलण्याची गरज नसते या हातातून त्या हातात एक धमनी सतत भासते मुलींना हवा असतो विश्वास मुलींना हवा असतो विश्वास त्या डोळ्यात सागर दाटून बसतात भाकरी परी करपत असताना काजळलेल्या तव्या परी हसतात तुझ्या नजरेत किंमत दिसू दे तुझ्या नजरेत किंमत दिसू दे तिला सार विश्व मिळतं आणि खरंच सांगते या मुलींना सार कळतं <laughs> मुलींना सार कळतंच असं म्हणतात की मुली ह्या सुरुवातपासूनच मुलांपेक्षा बुद्धिमान असतात पण एकाच ठिकाणी येऊन मुलींचा मेंदू बंद पडतो <laughs> प्रेमात